नमस्कार, स्वागत आहे आपलं हवामान अलर्ट या यूट्यूब चॅनलवर आणि मी आहे केदार. आज 18 जून दुपारचे 1:15 वाजत आहेत. आज आपण 18, 19 आणि 20 जूनचा हवामान अंदाज आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. सर्वप्रथम महाराष्ट्राच्या जवळून जर सध्या पाहायचं गेलं तर इकडे रायगडच्या किनारपट्टीवर, मुंबई, पालघर, ठाण्याच्या किनारपट्टीवर सध्या पावसाचे ढग सक्रिय आहेत. मात्र अंतर्गत भागात हे पावसाचे ढग सक्रिय नाही आहेत, त्याच्यामुळे पावसाची शक्यता सध्या तरी मुंबई, पालघर, ठाणे या भागातून नाही. उर्वरित सातारा, पुणे, कोल्हापूर, सांगली, सिंधुदुर्ग तसेच नागपूर, भंडारा, गोंदिया, चंद्रपूर, यवतमाळच्या काही भागातून ढगाळलेलं हवामान सध्या सक्रिय आहे. आता दुपारनंतर हळूहळू ढग राज्यात काही भागात ॲक्टिव्ह व्हायला सुरुवात होईल आणि पुढे आज, उद्या आणि परवा राज्यात वेगवेगळ्या भागात पावसाची शक्यता राहणार आहे. पुढे सविस्तरमध्ये सर्व काही पाहणार आहोत, त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. यानंतर सर्वप्रथम आपण आजचा 18 जूनचा जिल्हावाईज हवामान अंदाज पाहूया, त्यानंतर तालुका वाईज आणि त्याच्यानंतर 19 आणि 20 जूनचा. तर आज जी पावसाची शक्यता राहील तिकडे मुंबई, पालघर, ठाणे, रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग दिवसभरात हलक्या मध्यम पावसाचा अंदाज आजसाठी राहील. सार्वत्रिक असा हा पाऊस नसेल आणि थोड्या वेळासाठीच हा पाऊस सक्रिय होऊ शकतो. उर्वरित चंद्रपूर, गडचिरोली, गोंदिया, भंडारा, नागपूर, वर्धा या पट्ट्यात सुद्धा मेघगर्जनेसह पावसाची शक्यता थोड्याफार क्षेत्रासाठी राहील. इकडे नाशिकचा पश्चिम घाटभाग, पुणे, सातारा, कोल्हापूर पश्चिम घाटभाग हलक्या मध्यम पावसाचा अंदाज या पट्ट्यातून राहील. उर्वरित नाशिकचा पूर्व भाग, पुणे, सातारा पूर्व भाग, कोल्हापूर, सांगली, सोलापूर, बीड, जालना, धाराशिव, परभणी, छत्रपती संभाजीनगर या पट्ट्यातून मेघगर्जनेसह पावसाची शक्यता दुपारनंतर आजसाठी राहील. उर्वरित राहिलेले जे सर्व जिल्हे आहेत लातूर, नांदेड, यवतमाळ, अमरावती, अकोला, जळगाव, धुळे, नंदुरबार या पट्ट्यात स्थानिक ढग निर्माण झाला तरच मेघगर्जनेसह पाऊस एका दुसऱ्या गावासाठी होऊ शकतो. एका दुसऱ्या ठिकाणीच हा पाऊस असेल, सार्वत्रिक असा हा पाऊस नाही, व्याप्ती थोड्याफार क्षेत्रासाठीच राहील. बाकी विशेष पावसाचा अंदाज या भागातून आजसाठी नाही आहे. त्यानंतर तालुका वाईज आजचा हवामान अंदाज पाहायचा गेला 18 जूनचा, तर आज जी पावसाची शक्यता राहील इकडे खटाव, दहिवडी, मान, बारामती, इंदापूर, दौंड तसेच श्रीगोंदा, कर्जत, जामखेड, पाथर्डी, शेगाव, नेवासा तसेच कन्नड, सिल्लोड, फुलंब्री, छत्रपती संभाजीनगर या पट्ट्यातून मेघगर्जनेसह थोड्याफार क्षेत्रासाठी पावसाची शक्यता. मालेगाव, नंदगाव, येवला, निफाड, सिन्नर या पट्ट्यातून मेघगर्जनेसह पावसाची शक्यता थोड्याफार क्षेत्रासाठी राहील. आटपाडी, कवठे महांकाळ, जत, तासगाव, विटा या पट्ट्यातून मेघगर्जनेसह पावसाची शक्यता. याच्यानंतर माळशिरस, पंढरपूर, सांगोला, मंगळवेढा, साऊथ सोलापूर, मोहोळ तसेच भूम, परंदा, कळंब, अंबेजोगाई, परळी, वाढाणी तसेच गेवराई, शिरूर, पतोडा, आष्टी या पट्ट्यातून मेघगर्जनेसह पाऊस थोड्याफार क्षेत्रासाठी आज राहील.
त्यानंतर इकडे विदर्भात रामटेक, सावनेर, नेरखेड तसेच वारुद, मोर्शी, धरणी, चिखलदरा, अचलपूर, याच्यानंतर तोमसर, गोंदिया, आमेगाव, तिरोरा, गोरेगाव हे जे उत्तरेकडील मावदा, नेर, कामटे, कलामेश्वर हे जे उत्तरेकडील तालुके आहेत या पट्ट्यातून मेघगर्जनेसह पावसाची शक्यता आजसाठी जरा जास्त राहील. आता हे जे तालुके सांगितलेत असं काही नाही की ह्या तालुक्यातून सर्वत्र असा पाऊस होईल, सर्वदूर असा पाऊस असेल असं काय नाही आहे. थोड्याफार क्षेत्रासाठी हा पाऊस थोड्या वेळासाठी सक्रिय होऊ शकतो. तर हा झाला आजचा 18 जूनचा जिल्हा वाईज आणि तालुका वाईज हवामान अंदाज. त्याच्यानंतर उद्याचा 19 जूनचा जर हवामान अंदाज पाहायचा गेला तर उद्या गडचिरोली, चंद्रपूर, भंडारा, नागपूर, वर्धा मेघगर्जनेसह जोरदार पावसाच्या सरी उद्यासाठी सक्रिय होतील दुपारनंतर किंवा संध्याकाळच्या वेळी. थोड्याफार क्षेत्रासाठी आणि थोड्या वेळासाठी हा पाऊस सक्रिय राहील. यवतमाळ, अमरावती, नांदेड, हिंगोली, वाशिम या पट्ट्यात सुद्धा स्थानिक ढग निर्माण होऊन थोड्याफार क्षेत्रासाठी मेघगर्जनेसह पावसाची शक्यता उद्यासाठी 19 जूनसाठी आहे. पालघरपासून सिंधुदुर्गपर्यंत पालघर, ठाणे, मुंबई, रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग हलक्या मध्यम पावसाचा अंदाज सकाळच्या वेळी आणि पहाटेच्या वेळी राहील. थोड्या वेळासाठी आणि सार्वत्रिक हा पाऊस नसेल. तसेच सातारा, सांगली, कोल्हापूर, सोलापूर, बीड, जालना, छत्रपती संभाजीनगर, नाशिक या पट्ट्यात स्थानिक ढग निर्माण झाला तर मेघगर्जनेसह थोड्याफार क्षेत्रासाठी पावसाची शक्यता उद्यासाठी 19 जूनसाठी राहील. राहिलेले जे मधले जिल्हे आहेत धाराशिव, लातूर, नांदेड, परभणी, बुलढाणा, जालना, नंदुरबार, धुळे, जळगाव स्थानिक ढग निर्माण झाला तरच पावसाची शक्यता एका दुसऱ्या गावासाठी राहील, अन्यथा विशेष पावसाची शक्यता या पट्ट्यातून उद्यासाठी म्हणजेच 19 जूनसाठी नाही आहे. त्यानंतर 20 जूनचा जर हवामान अंदाज पाहायचा गेला तर 20 जूनला अजून इंटेन्सिव्हिटी कमी होईल, तीव्रता पावसाची अजून कमी होईल. 20 जूनला चंद्रपूर, गडचिरोली, गोंदिया, भंडारा, नागपूर स्थानिक ढग निर्माण होऊन थोड्याफार क्षेत्रासाठी मेघगर्जनेसह पावसाची शक्यता राहील. उर्वरित स्थानिक ढग निर्माण झाले तर या पट्ट्यात अमरावती, यवतमाळ या भागात मेघगर्जनेसह पाऊस थोड्याफार क्षेत्रासाठी राहील. विशेष पावसाचा अंदाज या पट्ट्यातून नाही आहे. तसेच पालघरपासून सिंधुदुर्गपर्यंत हलक्या मध्यम पावसाचा अंदाज पहाटेच्या वेळी आणि सकाळच्या वेळी 20 जून रोजी या भागातून राहील. तसेच सांगली, कोल्हापूर, पुणे, नगरचे काही भाग, छत्रपती संभाजीनगर, नाशिक या पट्ट्यात स्थानिक ढग निर्माण झाला तरच एका दुसऱ्या ठिकाणी पावसाचा अंदाज, पावसाची सर होऊ शकते, अन्यथा विशेष पावसाचा अंदाज या पट्ट्यातून नाही आहे. राहिलेले जे सर्व जिल्हे आहेत सोलापूर, नांदेड, हिंगोली, अकोला, जळगाव, धुळे, नंदुरबार, छत्रपती संभाजीनगरचे मध्य आणि पूर्व भाग तसेच सोलापूर हे जे बीड सर्व जिल्हे आहेत या पट्ट्यातून विशेष पावसाचा अंदाज 20 जून रोजी नाही आहे. स्थानिक ढग निर्माण झाला तरच एका दुसऱ्या ठिकाणी पाऊस होऊ शकतो, अन्यथा विशेष पावसाचा अंदाज आणि सार्वत्रिक असा पावसाचा अंदाज या भागातून 20 जून रोजी नाही आहे.
त्यानंतर पुढील काही दिवस म्हणजेच 22 जूनपर्यंत जो आता पाऊस सक्रिय राहणार आहे हा काय सार्वत्रिक असा नसणार आहे. राज्यात ज्या भागात पाऊस पडेल त्या भागात सार्वत्रिक असा पाऊस नसेल आणि थोड्या वेळासाठी हा पाऊस असेल, जास्त ठिकाणी हा पाऊस नसेल. ज्या भागात होईल त्या भागात जोरदार पावसाचा अंदाज राहील. त्याच्यानंतर 23 जून नंतर हळूहळू कोकण किनारपट्टीपासून पावसाचा जोर वाढायला लागेल. 25 तारखेच्या पुढं, 25 जूनच्या पुढं दक्षिण महाराष्ट्र हे जे सर्व जिल्हे आहेत या पट्ट्यातून पावसाचा जोर हळूहळू वाढेल. विदर्भात सुद्धा 25 तारखेच्या पुढं जोरदार पावसाची शक्यता राहील. सर्वच राज्यातील जे सर्व जिल्हे आहेत या भागात 25 जूनच्या पुढं हळूहळू पावसाचा जोर वाढण्याचा अंदाज आहे आपल्या अंदाजानुसार. बाकी हवामान खात्याने आज 18 जूनसाठी गडचिरोली, चंद्रपूर, गोंदिया, भंडारा, नागपूर, वर्धा, अमरावती, यवतमाळ, नांदेड, हिंगोली, वाशिम, अकोला, बुलढाणा हे जे सर्व जिल्हे आहेत या पट्ट्यातून मेघगर्जनेसह पावसाचा येलो अलर्ट दिलेला आहे. तसेच पुणे, सातारा, सिंधुदुर्ग, रत्नागिरी, रायगड या भागातून हलक्या मध्यम पावसाचा येलो अलर्ट हवामान खात्याने किंवा एका दुसऱ्या ठिकाणी जोरदार पावसाचा येलो अलर्ट हवामान खात्याने आजसाठी दिलेला आहे. पालघर, ठाणे, मुंबई या पट्ट्यात सुद्धा हलक्या मध्यम पावसाचा ग्रीन अलर्ट. तसेच सांगली, धाराशिव, सोलापूर, लातूर, बीड, अहमदनगर, नाशिक, जालना या पट्ट्यातून सुद्धा हलक्या मध्यम पावसाचा ग्रीन अलर्ट हवामान खात्याने आजसाठी म्हणजेच 18 जूनसाठी दिलेला आहे. बाकी हा होता 18, 19 आणि 20 जूनचा हवामान अंदाज. तुमच्या जिल्ह्यातील रोजच्या पावसाच्या व तापमानाच्या अपडेटसाठी आपल्या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ तुमच्या शेतकरी मित्रांना पण नक्की पाठवा, जेणेकरून ही जी अपडेट आहे ती त्यांच्यापर्यंत पोहोचेल. धन्यवाद.